दोन महिन्यांनी लाडकी बहीण योजनेच्या पंधराशे रुपयांचे होणार तीन हजार, राऊतांची घोषणा. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला उदंड प्रतिसाद मिळालेला असून दीड कोटींपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसेही जमा झाले आहेत. मात्र राज्य सरकारच्या योजनेवरून सत्ताधारी महिला वर्गाला आकर्षित करण्याचा प्रयत्न करत असताना विरोधकांकडून टोला लगावला जात आहे. ही योजना म्हणजे निवडणुकांच्या तोंडावर आमिष दाखवण्याचा प्रयत्न असल्याचं विरोधकांनी म्हटलं आहे. मात्र काही दिवसांपूर्वी SANGLI तील सभेत बोलताना काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी लाडकी बहीण योजनेच्या रकमेत वाढ करण्याचं म्हटलं होतं. आता शिवसेना खासदार SANJAY RAUT यांनी सुद्धा राज्य सरकारवर टीका करताना लाडकी बहीण योजनेचे पैसे दुप्पट होणार असल्याचं म्हटलेलं आहे. SANJAY RAUT सध्या मराठवाडा दौऱ्यावर असून नांदेड जिल्ह्यातील लोहा येथे शिवसेना पदाधिकारी मेळाव्यात बोलताना त्यांनी राज्य सरकार आणि केंद्र सरकारवर हल्लाबोल केला. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या श्रेयवादावर सुद्धा त्यांनी भाष्य केलं. तसेच लाडक्या बहिणींच्या रकमेत दुपटीनं वाढ करणार असल्याची घोषणाही त्यांनी केली. पंधराशे रुपयात लाडक्या बहिणींचं काम होतं का? लाडक्या बहिणींचे अनेक प्रश्न आहेत, महागाईचे प्रश्न आहेत, मुलं बेरोजगार आहेत, ते प्रश्न कोणी सोडवायचे? पंधराशे दिले म्हणून मतं मिळतील या भ्रमात सरकार आहे, पण लाडक्या बहिणीने ते पैसे घ्यावेत, कारण ते पैसे आपलेच आहेत, आपल्याच टॅक्सच्या पैशातून ते पैसे दिले जात आहेत. आता दोन महिन्यांनी आमचं सरकार येत आहे, तेव्हा या पंधराशेची तीन हजार होणार आहेत, असंही राऊत यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे दोन महिन्यात सरकार आल्यास लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये दरमहा देणार असल्याची घोषणाच राऊत यांनी केली. दरम्यान SANGLI मधील सभेत काही दिवसांपूर्वी काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी सुद्धा आमचं सरकार आल्यास लाडकी बहीण योजनेची रक्कम दोन हजार रुपये करणार असल्याची घोषणा केली होती.
यांनी कुठेही हात लावला की सत्यानाश होतो. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जिथे जिथे हात लावला त्या जागेचं सोनं झालं, त्या कामाचं सोनं झालं. हा महाराष्ट्र घडवला. पण जेव्हापासून हे सरकार सत्तेवर आलेलं आहे, हात लावेल त्याची माती होती, हात लावेल त्याचा सत्यानाश होतो आहे. हे चित्र आपल्याला बदलावं लागेल. इथे अनेक लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत. लाडक्या बहिणी त्यांच्या आणि आमच्या नाही का? पंधराशे रुपयात लाडकी बहीण होते का? पंधराशे रुपये दिली का सर्टिफिकेट लाडक्या बहिणीचं? लाडक्या बहिणींचे अनेक प्रश्न आहेत, महागाईचे प्रश्न आहेत, लाडक्या बहिणींची मुलं बेरोजगार आहेत, लाडक्या बहिणींच्या घरातल्या समस्या आहेत, महागाईचे प्रश्न आहेत.
ते कोणी सोडवायचे? पंधराशे रुपये दिले म्हणजे लाडक्या बहिणीचं मत मिळेल या भ्रमात जरी सरकार असेल तर मी इतकंच सांगतो, लाडक्या बहिणीने पंधराशे रुपये घ्यावेत. हे पैसे कोणाच्या खिशातून जात नाहीत, हे पैसे सरकारचे आहेत, जनतेच्या करातले आहेत, तुमच्या आमच्या आहेत आणि ते आमच्याच घरात जाणार असतील. बहिणीने ते पैसे घेतले पाहिजेत. आणि एक लक्षात घ्या, दोन महिन्याने आमचं सरकार येत आहे, आपलं सरकार येत आहे, तेव्हा या पंधराशेचे तीन हजार झाल्याशिवाय राहणार नाही. पंधराशे घ्यायलाच पाहिजेत. आमदारांना पन्नास पन्नास कोटी रुपये देता विकत घ्यायला आमदार, खासदारांना शंभर शंभर कोटी रुपये देताय. विधान परिषदेची निवडणूक झाली दोन महिन्यापूर्वी, शंभर कोटी रुपयाला एक एक मत विकत घेतलं या सरकारनं आणि आमच्या बहिणींना पंधराशे रुपये देतात. आणि कौतुक काय, लाडकी बहीण, मग लाडका भाऊ नाही, लाडका मुलगा नाही, लाडका बाप नाही, लाडका शेतकरी नाही.
Bureau report, S B N Marathi, Gondia.